हे बघा, इथले रूम असं आहे. हा माझा बेड आहे. इथे काल एक माणूस होता रायडर, सायकल घेऊन आलेला, फिरतो पूर्ण व्हिएतनाम. इथे एक ओल्ड माणूस आहे फोटोग्राफर. आणि हे बाथरूम आहे, किती मोठं आहे बघा, वरती गिझर आहे. हां, आता स्विमिंग करून आलो तर गरम पाणीने आंघोळ करूया. असं काय तीनशे रुपयात, म्हणजे तीनशे रुपयापेक्षा खाली आहे, एक हजार दोनशे, एक हजार दोनशे समथिंग, म्हणजे दोनशे पंच्याहत्तर रुपये एका दिवसाचे. बेड अजूनपर्यंतचा मला जो भेटला ना त्याच्यापेक्षा म्हणजे सर्वात नंबर वन क्वालिटी होती. म्हणजे इवन त्या मॅड मंकीमध्ये होतो, पण त्या मॅड मंकीपेक्षा बघा किती सस्पेन्शन आहे, इतकं सॉफ्ट आहे ना की झोप आरामात लागते. उशी पण नंबर वन क्वालिटीचं आहे, हे सुद्धा बेस्ट आहे. आणि फॅमिली आहे, हे सगळं ऑन जे करते ना, चालवतं आहे, हे पूर्ण फॅमिली आहे. याच्यामध्ये बाहेरून तुम्हाला दाखवतो, एक सहा बेडचा डोमचा रूम आहे, तर तिकडे एक रूम आहे, तिकडे सुद्धा एक रूम आहे, आणि वर पुढे तर टेरेस आहे आणि रिव्हर आहे. इथून मगाशी <laughs> त्या आजी, त्यांच्या त्या पोरांच्या आजीने त्या बारक्या पोराच्या अंगावर हे असल्या चादर असतात ना, हे इथे हे इथे एक्स्ट्रा ठेवलेल्या होत्या, ते टाकून दिल्या. आणि त्यांना आता ते बुटं ठेवायचे रॅक साफ करायला लावले. चांगलं आहे, पण तो मोठा पोरगा एक नंबरचा भित्र आहे, एक उत्तरसुद्धा देत नाही आहे, <laughs> बारका बिंदास आहे असं. आज पावसाचा वेळ आहे वाटतं, मगापासून रिमझिम रिमझिम पडून झालं. बसून आंघोळ केल्यानंतर थोडं व्हिडिओ एडिटिंगचं काम केलं. आणि बघा हे अशा प्रकारचं माहोल आहे. महत्वाचं काय माहिती आहे, शांतता आहे, तीच महत्त्वाची असते प्रत्येक गोष्टीला, कामाला. रात्री त्या काम करत बसलेलो तर त्याच्यामध्ये हे बघा किती जणांनी सुसाईड केले. <laughs> किती क्लेवर आहे बघा, दुसरीतला मुलगा बरोबर, त्याने मला माहिती नव्हतं ते गेममध्ये गेला आणि काढून काढला त्याच्यात. मला म्हणतो गेम नाही मी काढतो.
What?
पण ही बरोबर एनर्जी चांगल्या ठिकाणी घातली तर हाच व्हिएतनाममधला चांगला टेक बिझनेसमॅन होईल.